क्षीर सहस्त्रगुणमिष्टमय चिंतहच्च गव्यतेथैव हितमौषधतुल्यमुक्तम पानच्च यस्य जननी प्रकृतीः स्वयंवे गावो गुणे सकल धर्मानिधी स्मृता आहे. या श्लोकाचा अर्थ कॅप्शनमध्ये दिला आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. आजचा भाग नऊ. आज श्रीला बिस्किट आणि कुरकुरे देण्याऐवजी त्याला काहीतरी पौष्टिक आणि एनर्जेटिक देऊ बघा. चला तर मग, ही आहे बशी. ओळखा पाहू, बशी घेऊन आमची स्वारी कुठे निघाली आहे ती. संध्याकाळच्या वातावरणात बारामती खरंच खूपच प्रसन्न दिसते. त्यावेळेस जर बारामतीमध्ये फिरलं तर दिवसभर केलेल्या कामाचा थकवा अगदी निघून जाईल बघा. तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत नगर परिषदेसमोर असलेले जय श्री महाकाल मसाला दूध या ठिकाणी. येथील दूध एवढं स्वादिष्ट असते, त्या दुधामध्ये काजू बदाम टाकून आटवून घेतलेलं असतं, त्यामुळे या दुधाची चव अप्रतिम लागते. जेणेकरून लहान मुलं जर दूध पित नसतील तर ते दूध आवडीनं पितात. असं म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. तसेच या दादांना त्यांच्या पत्नी खांद्याला खांदा लावून मदत करतात. या दोघांच्या कष्टामुळे आज त्यांचं मसाला दूध बारामतीमध्ये खूप फेमस झाले आहे. खूप लोक या ठिकाणी गर्दी करतात. मसाला दूध अगदी सगळ्यांना परवडेल अशा किमतीमध्ये दिलं जातं. मी तर सर्वांना विनंती करेल की कधीही या साईटने जात असाल तर एकदा नक्कीच संध्याकाळी सहा नंतरनं जय श्री महाकाल मसाला दुधाचा आनंद घ्यायला विसरू नका.